हर हर महादेव. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या दिवसाची सुरुवात करते मी आजच्या या ब्लॉगने. आणि इथे माझी आत्या आहे ही, आणि ही गावावरून आलेली आहे. तर माझ्या आजीनी सगळ्यांना <coughs> म्हणजे जे माझी इथं आत्या आहेत, माझी आजी आहे, आणि त्याच्यानंतर कारण त्यांच्या घरात असं झालं, माझ्या आत्याच्या घरात माझे मामा वगैरे ते गेले, त्याच्यामुळं त्यांना साड्या वगैरे आणि म्हणजे मामाला वगैरे कपडे आणि मग माझ्या मामीला आणली साडी. तर त्याच्यामुळे ना करायचं असतं म्हणतात, साड्या वगैरे करायच्या असतात, आहेर वगैरे काहीतरी असतं म्हणतात द्यायचं. तर त्याच्यामुळं माझ्या आत्यानी साड्या वगैरे सगळ्यांना आणलेले आहेत, आहेर वगैरे केलेले आहेत. <clears throat> तर सगळं पाठवलेलं आहे, ज्याला त्याला कपडे पाठवलेले आहेत, ज्याला त्याला साड्या पाठवलेल्या. आणि ही जी साडी बघताय ती मला पाठवलेली आहे आत्यानी, म्हणजे माझ्या आजीनी, माझ्या गावाकडच्या आजीनी मला साडी दिली, अन्वीला कपडे दिले. अन्वीचे कपडे पण मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवतेच. अन्वीला कपडे वगैरे दिले आणि मला साडी दिली. इथं बघा अन्वीचे कपडे. अन्वी तर खूप खुश झाली आणि आम्हाला त्याच दिवशी गणपती बघायला जायचं होतं, मग त्याच्यामुळे हेच कपडे तिला घातले आणि एकदम परफेक्ट असे बसलेले आहेत. तर आजीने अशा प्रकारे केलेलं आहे, म्हणजे आयर वगैरे केलं मला, माझ्या नवऱ्याला आणि माझ्या अनुला, आणि त्यांना पण केलेलं आहे आजीने. मला पण खरं तर त्यांच्यासाठीच सगळं आणलं होतं, माझ्या आजीला वगैरे सगळ्यांना, <coughs> पण मला पण दिलं पाठवून. मला एक्सपेक्टच नव्हतं की मला पण आजी मला एवढं करेल. आणि एक सोन्याची वस्तू पण दिलेली आहे आणि ती काय दिली मी थोड्या वेळाने तुम्हाला सांगते. तर अशा प्रकारे साडी मला आवडली, साडी पण आवडली, अन्वीचा ड्रेस पण आवडला आणि त्याला शर्ट पण पीस दिलेला आहे, म्हणजे शर्ट पॅन्ट दिलेले आहे. तेवढं तर करायला लागलेत. कोण करतंय गाईस, कोण कोणाला, गावातली आजी आहे आणि ते आहे तोपर्यंत म्हणते करते मी. आणि <coughs> केलं. मला त्यावेळेस मला एक्सपेक्ट नव्हतं की मला माझी आजी एवढं करेल म्हणून, म्हणजे सोन्याची काहीतरी वस्तू आणेल, मला एक्सेप्ट नव्हतं. तर माझी आजी आलेली आहे, म्हणजे आजीने एवढं सगळं पाठवलं, तुम्ही बघितलंच असेल. आणि माझा अवतार मला अजिबात मूड नाही, कारण ना माझी कंबर लय दुखायला लागली. जाऊ दे, तुम्हाला काय, तुम्हाला मला रोजच हिची कंबर दुखते, पण हाय आता काय करू. आणि काय म्हणतात त्याला, आजीने काय काय आणलेलं आहे, तर मला सोन्याची वस्तू काय केली आहे, तर मला सोन्याची वस्तू ही मंगळसूत्र केलेलं आहे. बारकं का असेना, कसं का असेना, करणं हे महत्त्वाचं आहे. आणि मला खूप आवडलं आहे हे मंगळसूत्र, माझ्या आजीने केलेलं आहे. आणि तिने आधी पण केलं, लग्नात पण तिने केलं होतं. माझ्या नवऱ्याचं फक्त एवढंसं लय वेळा तुम्ही बघितलं असेल माझ्या गळ्यामध्ये, आणि तेच घालायचे मी डेली यूजसाठी. पण माझ्या आजीने आता हे केलेलं आहे म्हणून मी हेच घालते, आता हेच घालणार. त्याची वाटी ह्याच्यात जॉईन करते आणि मग ते दोन म्हणजे दोन वाट्या पण होतील आणि त्याच्या मण्या पण, मण्या काय त्याच्या दोनच मण्या आहेत. तर नवऱ्याने इथं आल्यावर केलं होतं मला एक मंगळसूत्र, मोठं गंठण मला केलं होतं त्यांनी. तर ते पण आम्ही काही कारणामुळं ठेवलेलं आहे. आणि जे मिनी केलं होतं ते खरं तर मम्मीनीच केलं होतं ते, आणि मम्मीनी केलं होतं ते. <laughs> आणि ती तुम्हाला मी सांगू शकत नाही ते किती महागाचं होतं, कारण नवऱ्याने फक्त त्याच्यातले 100% पण त्यांनी दिले नसतील, 10-20 हजार दिले होते, बाकीचे सगळं ते मम्मीनेच दिले होते ते मिनी मंगळसूत्राचे. पण ते पण आम्हाला काही कारणास्तव ठेवावं लागलं. आणि आता माझे दोन्ही मंगळसूत्र माझ्याकडे नाही आहे, मोठं पण आणि छोटं पण. सो त्याच्यामुळे ना, पण मला हे खूप आवडलं. कसलं का असं ना, आजीचं प्रेम हे महत्त्वाचं असतं. आणि आजीनी केलं आणि माझ्या आजीनी, माझ्या दोन्ही आजीनी मला केलं. मला लग्नात त्या ह्या आजीनी, पुण्यातल्या आजीनी कानातलं केलं होतं आणि माझ्या गावाकडच्या आजीनी मंगळसूत्र केलं होतं. म्हणजे मला लग्नात काय त्यांनी काही कमी पडून दिली नव्हती. तिने कानातले केले आणि त्यांना बाकी मंगळसूत्र केलं, बारकं मोठं मंगळसूत्र केलं होतं, त्याच्यामध्ये 20 मणी होत्या. त्याच मण्या मी मोठ्या गंठणमध्ये घातल्या होत्या, पण आता ते माझ्याकडे नाही राहिलं. जाऊ दे, काहीतरी करण्यासाठी, काहीतरी घेण्यासाठी आपलं सगळं निछावर करावं लागतं, असं झालं आहे माझ्यासोबत. म्हणजे मी एवढं करूनसुद्धा माझं नाव बदनाम होतं आहे, खरं होतं आहे. माझ्या आईने एवढं करूनसुद्धा त्यांचं ऐकून घ्यावं लागतं असल्या लोकांचं. मला म्हणलं ना, सगळ्यांची वेळ येते, ती वेळ आल्यावर मी सगळ्यांना सांगेल. माझ्यावर एक जरी शब्द जर यांनी उठावला ना, माझा नवरा मला आधीच म्हणलाय, तुला जर त्या लोकं काय बोलले, त्याच्या घरचे बरं का, शब्द स्पष्टपणे बोललाय, तुला जर ते लोकं काय बोलले तर मी मध्ये पडणार नाही, तुला जे बोलायचं ते बोल. मी पण आधीच सांगितलं, कारण माझं गेलं आहे सगळं, मला माहिती आहे कुणी काय केलं होतं आणि कुणी काय नाही केलं होतं. त्यांनी जरी केलं तर का त्यांनी कसं केलं असेल, आज मी ठेवलं त्याचं म्हणून कामाला आलं, नाहीतर तो कुठं जेवायला बाहेर जा, पार्ट्या करत बस मित्रांसोबत, आज आहे तर उद्याचा विचार करत नाही, असाच माणूस येतो. आज जर मी ठेवलं नसतं तर आज माझी म्हणजे त्याच्या घरचे तर फार ह्याचेच आहेत, त्याला माहिती आहे ती गोष्ट. आणि आज मी ठेवलं म्हणून माझं गेलं ते गेलं, जाऊ दे, पण एक मोठी गोष्ट आली आमच्यासमोर, हे महत्त्वाचं आहे. पण माझ्याकडं कुठं आली, त्याच्याकडंच आली. पण जाऊ दे, काहीतरी झालं ना, बाद झालं, हे महत्त्वाचं आहे. मी त्याला आधीच म्हणले होते, जर ही गोष्ट झाली ना, मी मागं पुढं बघणार नाही, मी देऊन टाकेल तुला, कारण काही नसलं तरी ते महत्त्वाचं आहे आपल्याला. आणि ते झालं आम्हाला. काय करणार आता, खंत नाही आहे त्या गोष्टीची, पण कुठेतरी काय म्हणतात, एवढं करून पण नाही केलं नाही केलं म्हणतात ना, मग ती गोष्ट होती, खूप त्रास होतो. जर आज मी नियोजन केलं नसतं ना, तर माझ्या नवऱ्याने काहीच केलं नसतं. खायचं, महिन्याचा पगार कसा संपवायचा, काय संपवायचा, कर्ज करून ठेवलं आहे मरणाचं, आता काय काय केलं आहे त्यालाच माहिती. हां, पगार एवढीशी, त्याच्यात लोकांना अजून वरचढ करून सांगतो मला लई मोठा पगार आहे, मोठा पगार. पण ज्याला कळतं त्यालाच माहिती आहे ते काय आहे आणि कसं आहे. जाऊ दे, काय बोलावं या गोष्टीबद्दल. तर चला, आजीचं प्रेम, आजीनी दिलेलं हे मंगळसूत्र भेटलेलं आहे मला. कुठून तरी जातं आणि कुठून तरी येतं म्हणतात ना, तर हे मला खूप आवडलं. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.